बरं बाबराव, तुला एक सांगायचं तुम्हाला. अरे सध्या दुनिया इतकी लालची झाली ना का काही मागणी सुरू करायला लागली बुवा आता.
ना ना, तू म्हणतोय ते अगदी बरोबर आहे.
अरे आता एवढं त्या पाटलाने देऊन ते समोरच्या माणसं समाधान होईना ना.
म्हणजे अजून काय मागितलं का?
अजून मग मागितलं काय बघायचंय तुला? चल दाखवतो तुला. चल चल.
आईला.
मामा.
अगं प- शारदी कुठे आहे?
अरे मम्मी आहे ना.
ए अगं हिरावती पहिले बस इकडे, लय महत्वाचं बोलायचंय.
लय घाईत आला तू, काय झालं?
अगं जेवढं बघितलं आणि जेवढं चौकशी केली ना त्यापेक्षा लय श्रीमंत पार्टी आहे ती.
काय म्हणतो?
हो. मागाच काय राहिलं ना, मागाच काय राहिलं नाही ना.
आपण सगळं तर मागितले आता, सगळं माग हवले का बघ. आप बुलेट राहिली, बुलेट.
तरी मी म्हणतोय मला काहीतरी चुकल्यासारखं चुकल्यासारखं झालंय. ही बुलेट राहिली. आता बघ त्याची आहे ना, ह्याची पहिली गाडी तर खटारा झाली आहे.
हा.
काय करू माहितीये का, बुलेट आहे ना चांगली तीनशे तीनशे साठ वाडी, तीनशे साठची पावरची ना, तीच तीच बुलेट. नाही मग बुलेटवर फिरायला कसं वाटेल हा? मग काय, हा करू का फोन त्यांना?
एवढा पगारवाला पोरगा आहे माझा, बुलेट घे, लगेच फोन करा आत्ताच्या आत्ता. घे.
मागेल तेवढं कमी. उगाच आपण लागा ते पंधरा तोळ्या उगा बसलो आपण आहे ना, पंचवीस नाही सांगा तीस तोळ मागाय पाहिजे होतं.
हा.
मामा फोन लावा का, फोन लावा.
हॅलो आ मामा.
भाऊजी तुम्ही इथे बसलात का? बरं झालं भेटले.
काय झालं संजय?
काय सांगायचं तुम्हाला आता? हो त्या पोराच्या मामाचा फोन आला होता. एवढे विचित्र माणसं मला नव्हतं वाटलं राव एवढे त्यांना फोन.
अरे पण झाले काय एवढं, तू काय घाईत आलास?
काय सांगायचे तायडे तुला, ते बुलेट मागू राहिले.
हा
एवढंच ना, मला वाटलं काय झालं.
अरे एवढंच नाही म्हणजे काय तुला सोपं वाटतं रे?
कसं करताय?
अगं अजून एक महिना आहे लग्नाला.
काय झालं? मी काय म्हणते,
अरे त्या नवरदेवाचा मामा आहे ना, त्यांनी फोन केला होता, नवरदेवाला बुलेट पाहिजे.
माझी देऊन टाका ना.
घ्या. अरे त्याला नवीन पाहिजे.
अरे
नवीन
मग त्याचे जुन्या भंगार संगार गाड्या घेणार आहे का?
आता देऊन टाकतील ना.
काय देऊन टाकतात?
मी काय म्हणते, एवढे तर आहे की देवाच्या कृपेने आपल्याकडं.
सगळं तिथे जावं का त्यांच्या मग.
अगं हाय म्हणून का सगळं त्यांच्या हवाले करायचं?
अहो एवढं दिलं मग एक बुलेट दिल्याने काय होणार आहे?
अगं आत्ता एक आत्ता एक मागणी झाली, अजून एक मागणी, हळूहळू त्यांचं वाढतच चाललंय.
महिना जायचं अजून. आज बुलेट मागतील, उद्या एखादा फ्लॅट बुक करायचा त्याला पैसे द्या, अजून काय गावाकडे शेती कुणाची विकाय निघाली परत दहा पाच लाख द्या, कुठून देता?
आपल्या पोरीच्या सुखासाठी.
बस एकदा थोडस आम्हाला बोलू दे. ए पुरी तू पण बस, दादा तू बस इथे चल. आपल्याला जाई ना एवढी नालायक माणसं असू शकतात पैशासाठी यार, काय मला काय महिना जायचा आहे, रोज एक तारखे वाढवलं लग्न झाले
एवढं एक बुलेट दिल्याने काय बिघडणार?
उद्या स्कॉर्पिओ मागते.
ऐकून घे, आता एवढे दिले तरी अजून मागते, म्हणजे यांना करणी आहे धरली धरली तरी आता उद्या भात वाढाय मोकळे की.
मग लग्नाच्या अगोदर ही अवस्था, लग्न झाल्यावर काय?
पण आपली आरू खुश राहील ना.
काय हरकत आहे, एक दिली तर काय बिघडणार आहे? आहे ना आपल्याकडे एवढं, आपलीच मुलगी खुश राहणार आहे.
हा आपण बैठकीत सगळ्यांच्या मागण्या मान्य केल्या, आता यांना करणी दिली तर आता हे हात वाढायला लागलेत.
पण माझी तर बिलकुल इच्छा नाही अशा माणसांना आहे ना, परत मला नाही वाटत बुवा आपण यांना दारात उभं केलं पाहिजे, यांचं काय ऐकून घेतलं पाहिजे.
खरंय खरंय.
पोराला नाही कळतं ना, आपल्याला कळतं ना.
नाही कळते कळते.
चार उन्हाळे पावसाळे आपण पाहिलेत, अनुभवलेत.
मला काही पटत नाही. आता सगळ्या गावभर झाले, उद्या पोर लोक काय म्हणती, त्या पोरीमध्येच काहीतरी खोटं म्हणून यांनी लग्न मोडले.
अजिबात नाही. त्या आणि त्या पोरीला आहे ना, तुम्हाला वाटत असेल हिरो पोरग आहे, त्याच्यापेक्षा पुढचं हिरो चांगल्या नोकरीवालं घरंदाज पोरग पाहिजे. जबाबदारी माझी, तुम्ही काय टेन्शन घेताय?
बरोबर आहे.
मी आहे ना अजून.
अरे तसं नाही दादा, पण लोकांच्या तोंडाला हात लावता येते का तू सांग?
ए हे लोक जर आज एवढ्या मागण्या करू राहिलेत, लग्न झाल्यावर तुम्ही काहीच करू शकत नाही. मागाल ती वस्तू द्यावं लागेल त्यांना, काय करशील?
आपल्या गावात सरपंच, पाच पंच, चार जाणती माणसं बोलवून घेऊ.
शंभर टक्के मला तो वाटतं.
आणि त्यांच्या समोर हा विषय मांडू.
हो ना, आपण बैठकीला बोलावलं नाही त्यांना, हे गोष्टींचं काम
मांडू आता काय आहे बघ, शेवटी त्यांचा विचार यायला पाहिजे आपल्याला.
याला पाठवतोय.
संग्राम जा, सरपंच आणि आपले पाच पंच आहेत त्यांना मी बोलवलंय म्हणून सांग.
हा जे उपलब्ध होतील ते सरपंच चेअरमन तुमचे जे असतील ना त्यांना सांग, जे वडिलांनी बोलावलं आणि थोडंसं महत्वाचं काय मग थोडंसं
हा?
चाललं काय म्हणून.
काय होतं, असे विषय थोडेसे काय बिर्याणी घेतले पाहिजे.
हे हो खरंय.
हे लग्नाचा विषय नवरीला आपल्या आयुष्य काढायचं नव्हती ते. मग आज आपण बारीक पक्षी नाही गेलो.
यावर्षी पाऊस अ, जोरदार झाला.
अहो जोरदार बी झाला आणि भरपूर नुकसान झाले हो.
हो, शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. राम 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 पाटील.
संग्राम, अरे पाणी तरी घेऊन ये.
अ, पाटील, अचानक एवढं गडबडून का बोलून घेतलो आम्हाला?
सांगतो सगळं सविस्तर सांगतो सरपंच.
बर.
मग काय झालं, तुमचे ते मित्र रामभाऊ,
हो हो.
त्यांचा मुलगा लग्नाचा आहे, तो आमच्या मुलीला पाहायला आला परवा. प- पसंती झाली, मुल मुलाची मुलीची दोघांची पसंती झाली.
घेणे देण्याची बैठक बसली.
बर.
आता बैठकीमध्ये त्यांच्या सगळ्या मान्य आम्ही मान्य केल्या.
प्रत्येक गोष्टीला हो.
पंधरा तोळं सोनं मान्य केलं, मोठं चांगल्या हॉटेलला लग्न करून द्यायचं मान्य केलं, शेवटी कार सुद्धा आम्ही मान्य केली. आता सांगा, असं रोज एक जर त्यांची मागणी वाढत गेली तर आम्ही करायचं काय?
बरोबर आहे तुमचं. तुम्ही एवढं सगळे दिलंय, त्याबरोबर काळजाचा तुकडा पण देत आहे. तुम्हाला एक सांगतो, मी शब्द देतो, रामभाऊ सारखा माणूस मी पाहिलं, सोन्यासारखा माणूस आहे.
अहो सरपंच, रामभाऊ चांगलाच माणूस आहे, पण त्यांच्या घरच्यांचं काय? अहो त्यांनी जी मागितलंय त्यांनी मान्य केलंय आतापर्यंत, आणि उद्या ही जर मारुतीसारखं शिपूट वाढत चाललं, यांनी काय करायचं? उद्या त्या मुलीची जबाबदारीचं काय?
खरंय.
तिला सासरवास व्हायला लागला तर यांना द्यावंच लागेल ना मागण ती.
त्या मुलाच्या वडिलाचं ठीक आहे, तुम्ही म्हणता तो शंभर टक्के चांगला माणूस आहे, पण ते त्यांचा जो मेहुणा आहे ना, ते मेहुणा आहे ना बाबा बाबा आपण पहिले ना शब्दच मध्ये असं ते हे नाही होणार.
म्हणजे रामभाऊला बोलूनच नाही ते.
बोलूनच नाही. नाही नाही ते करावं लागेल आणि ते पद्धत बोलायचं. अरे बापरे, होऊन नको, पण ते काय बरोबर लक्षात.
नाही नाही, आज आणखी मागत राहतं काहीतरी ब- बंगला नाही मागावा.
त्यांना आणखीन मागत राहते आणि समजा यांच्या मान्य पाहिजे, त्यांची जमीन जागा ऐकायची काय त्यांनी तो.
अहो, हे लालची माणसं दिसत्यात.
मग
जरा काय हे ते जरा म्हणजे जरा साहेबाला.
की एक होतं सरपंच ना, आपण इच्छित केला चिकीला थांबवला.
मग काय भरोसा आहे का तुम्ही त्या पेपर लिहून घेता का असं काही?
आपण असं करू, रामभाऊ बोलून घेऊच, पण त्याच्यावर त्या मेहुण्यालाही बोलून घेऊ.
मी होणं महत्वाचं आहे.
समोरासमोर एकदा सोक्षमोक्ष झाला पाहिजे. बाबा एवढं सगळं मागितले तू आणि ते सगळं पाटलांनी कबूल केले जायचं, नुसतंच ते देत नाही. तुमच्या काळजात तुकडा तुमच्या पदरामध्ये टाकतोय, त्याची जबाबदारी घेणार आहे का तुम्ही? आणि मी हे ठणकावून रामभाऊला विचारन आणि त्याच्या समोर ते मेहुण्याला सांगन, ते सारखं सारखं असं काय मागायचं नाही. तुम्ही काळजी करू नका पाटील.
आता वेळ आहे म्हणून लग्न नाही.
हो, बरोबर आहे ना.
लग्न झाल्यावर ते काही मागतील, घेऊन गेले की नंतर आपण काहीच करू शकत नाही. त्यांच्या मागण्या पूर्णच करीत बसावं लागते. त्याच्यासाठी कोण कष्ट बी यायच्या.
ठीक आहे, नाही मुलगी ते लग्नाच्या अगोदर
तुम्हाला काय वाटतं?
चेअरमन, उद्याचा विचार करा. आज ही परिस्थिती आमच्या मुलीचा विचार करा.
हो, उद्या काय का तेच
छळ होऊ शकतो जर मागण्या आई म्हणले तर त्या लेकराचे.
हो, सगळ्याचा विचार करून तर सगळ्यांना बोलवून
बरं झालं तुम्ही आम्हाला बोलून घेतलं. आम्ही सगळ्या आमच्या कानावर ह्या गोष्टी आल्या, येत होत्या थोडे थोडे की बाबा लग्न ठरतंय, लग्न ठरतंय पाटल्याच्या मुलीचं.
तुम्हाला बोलवायला पाहिजे होतं बैठकीला, पण ते काय
नाही नाही, पण आता वेळ गेलेली नाही, काही काळजी करू नका. आपण राम बोला त्याच्या मेहुण्याला बोलून घेऊ. ते हा, आणि उ- उद्या रविवारी म्हणता ना?
उद्या घेऊ. हा. हा, उद्या रविवारी दिवशी.
हो. सुट्टी दिवस आहे, त्यांना ताबडतोब बोलून घेऊ आपण आणि समोरासमोर हे करून टाकू. काळजी करू नका सत्य भाऊ, तुम्ही काळजी करू नका.
आणि सरपंच या पा,
सरकारने कायदे काढलेले.
खरं आहे ते.
आता जर कायद्याचं पालन करायला जर आपण समर्थ नसेल तर याला वेगळी दिशा आपण देणार, आपण गुन्हेगार ठरणार आहे. त्यामुळं आपण आपल्या गावकऱ्यांनी स्टँड घ्यायचं, अशा गोष्टीला कडाडून विरोध केलाच पाहिजे.
केलाच पाहिजे.
बरं, ठीक आहे. सरपंच साहेब, चेअरमन साहेब,
ते म्हणतात ते
थांबलं पाहिजे हे.
चेअरमन साहेब, थिटे साहेब, सगळे तुम्ही आलात, आमचं ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद.
काही काळजी करू नका पाटील.
सहकार्य करणं काम आहे.
ही ही हुंडाबळीची पद्धत आपल्या गावापासूनच सुरुवात करायची नाही का?
व्हायलाच पाहिजे.
आदर्शच आपण घालून द्यायचा सरपंच, चेअरमन.
हो.
या गोष्टीला तुम्हाला दोन पावलं पुढे यावं लागेल.
आहे आहे आहे.
हा, कोणाचं वाईट घ्यायची वेळ आली तर घ्यायची, पण या गोष्टीला विरोधच झाला पाहिजे.
तुम्ही पुढे असले ना आम्ही खंबीरपणे मागे आहे.
थांबलंच पाहिजे.
तुम्ही हटू नका.
शंभर टक्के मी तुमच्या बरोबर आहे.
थांबलंच पाहिजे.
चला आता तुम्ही आमच्या आम्हाला वेळ दिला, आमचं ऐकून घेतलं.
आता काय करू, ठरल्याप्रमाणे आपण रविवारी त्यांना बोलवून घेऊन आपला विषय संपून टाकू.
बस, बस, बस. हो, नक्की, नक्की, नक्की.
घ्या, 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 बोलून घ्या रामभाऊला बोलून घेऊ आपण.
हो, चला.
चला, येतो. हो,
काय व्हायचं?
धन्यवाद.
काळजी नका करू, आम्ही तुमच्या सोबत आहे.
मी म्हणतो बैठकीत एवढं सगळं ठरलेलं असताना माणसं बदलतेलेच कसे रे?
ते काय झाले, कुत्र्याच्या शापटामध्ये झाले ना.
हा, वाकडं ते
वाकडं ते वाकडं, ही नाही सुधारायची माणसं. अहो यांना किती दिले ना त्या पाटलांनी, तर यांना कमीच आहे बघा.
हा. अरे पण चार माणसात बैठकीत झालेली गोष्ट पुन्हा बदलायचं हे चुकीचं नाही वाटत का?
आणि ते काय आले, पोराच्या बापाचं काय नाही, मामा आहे ना तो जास्त लालची.
ना ना, हे मामा नावाचं कॅरेक्टर चाटाळ आहे, पण कुठं बघ गोळच करतय ती.
नाही नाही, ते ते थांबतच नाही, ते बहिणीच्या कानात सांगितलं का त्यांचं काहीतरी सुरू झालं.
थांबतच नाही. हो.
पण हे कुठं थांबलं पाहिजे तो.
नाही नाही, हे कुठं तरी थांबलं पाहिजे हे बरोबर आहे, पण ह्यांना बी कळलं पाहिजेत ना कवर मागायचं. अरे कितपर्यंत, पर लोक दानाला जायला लागले की.
आणि ही संस्कृती चांगली नाहीच ना मागायची. अहो आज त्यांनी आता समजा बुलेट मागितली, अहो, उद्या अजूनही काही मागू शकतात ना.
ना नाही, मागू शकतात ते.
हे समाजामध्ये नाही, हे चालली थांबली पाहिजे हो.
ना नाही, पण ह्याला कुठं तरी आवर घातला
आणि याला ब्रेक घातला पाहिजे. पण आता आपल्याला काय करावं लागलं माहिती का, आता आपल्याला आहे ना हे सगळं पाहायला पाहिजे आता पुढं काय काय घडतंय. आता मित्र हो, आपल्याला उद्याच्या लग्नानंतरच्या काय काय गो- गोष्टी आहेत त्या आपल्याला पुढच्या भागात कशा आहे त्या आपल्याला पाहायला मिळणार आहे.
हा. चला तर मग बघूया पुढच्या भागात.
हा. राम राम.
राम राम.